यांनी सुद्धा मार्गदर्शन स्वरूपामध्ये आम्हाला सदैव म्हणजे आशीर्वाद आणि मदतीचा हात दिलेला आहे. तर पुढील भूमिका आणि सविस्तर होणारे कार्यक्रम पूर्ण कमिटी आपल्यासमोर पत्रकाराच्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर आपण प्रश्न विचारायचे आपल्याला सांगल आणि आपण आलात त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
अगोदर तुम्ही थोडं सांगा, पुन्हा प्रश्न विचारते.
सर्वात प्रथम आज महाशिवरात्री आहे.
थोडा हात खाली घ्या तुमचा.
महाशिवरात्री निमित्त सर्व पत्रकार बांधवांना सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती 2025च्या वतीने या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
बंद राहू द्या, बंद राहू द्या.
आणि निश्चितच तुम्ही आतापर्यंत सामाजिक उपक्रमामध्ये वडवणीचे जे पत्रकार बांधव आहेत ते निश्चितच जे सामाजिक चळवळी असतील किंवा सामाजिक कार्यक्रम आहे असतील ते निश्चितच तुम्ही एक महाराष्ट्रामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये पोहोचण्यास प्रामाणिक काम करतात, त्याबद्दल तुमचं या सार्वजनिक शिवजयंतीच्या वतीने या ठिकाणी खूप खूप कौतुक करतो.
कार्यक्रमाबद्दल सांगा थोडं अगोदर.
या कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारची असणार आहे?
सर्वप्रथम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या चौकामध्ये प्रथम सर्व पथक, त्यामध्ये कोल्हापूरचं 100 लोकांचे ढोलीबाजा पथक आहे. त्याच्यानंतर एक 50 लोकांचं सुप्रसिद्ध असं वारकरी पथक आहे आणि त्याचसोबत एक सर्वांना एक मर्दानी खेळ किंवा एक महिलांना किंवा बाल विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी भगिनी असतील, या सर्वांना पाहण्यासाठी एक मर्दानी खेळाचं शिवकालीन पथक या ठिकाणी आपण म्हणजे प्रस्तुत केलेलं आहे. ते खूप चांगल्या दर्जाचं आहे आणि त्या ठिकाणी ज्या महिला येतील त्या महिलांना एक संरक्षण म्हणून आमची स्वयंसेवकाची टीम एका बाजूला त्यांना एक सुरक्षितपणाने आल्यानंतर त्यांच्या घरापर्यंत कशा जातील याची सुद्धा सार्वजनिक शिवजयंती सार्वजनिक समिती त्या ठिकाणी त्यांचं संरक्षण करणार आहे किंवा जबाबदारी घेणार आहे. त्यानंतर आमच्याकडे अलंकार नावाचं जे सुप्रसिद्ध महाराष्ट्रामधलं जे बँजो पथक आहे ते बँजो पथक पण या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे ते या ठिकाणी त्यांचे कलाकार या ठिकाणी प्रस्तुत करतात. ते पण या ठिकाणी आम्ही शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी ते लावलेलं आहे. तसेच अकलूज येथील की त्याचं आपल्याला तारीख सुद्धा शक्यतो मिळत नाही, असं एक हलगी पथक प्रसिद्ध हलगी पथक त्या अकलूजचं लावलेलं आहे. आणि त्याबरोबरच आम्ही त्या आमच्या त्या ह्याच्या जयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा असेल किंवा शिवकालीन वेशभूषा असतील त्यासाठी आम्ही 4-5 उंट आणि 5-6 घोडे पण लावलेले आहेत. आणि या प्रक्रियेमध्ये आमची जी सर्व सार्वजनिक शिवजयंतीची टीम आहे, स्वप्नील मस्के असतील, जमाले पाटील असतील, बबलू शेळके पाटील असतील, अविनाश मुजमुले असतील, पांडुरंग कदम असतील, तसेच सोमनाथ मस्के असतील आणि आमची मार्गदर्शक मंडळी निश्चितच आम्हाला नेहमी जे वडवणी शहरामध्ये जो कोणता कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जसं पत्रकार बांधव तसं आम्हाला सहकार्य करतात. आमच्या बातम्या असतील किंवा आमचं जे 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 कार्याचा आमचा आलेख असेल ते तुम्ही महाराष्ट्रामध्ये जसं पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तसंच शेषराव जगताप बापू एक आमचे मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी ज्या आमच्या ज्या ज्या गोष्टी असतील, ज्यांचे सार्वजनिक ठिकाणी आम्हाला ज्या ठिकाणी उत्सव साजरे करायचे, रक्तदान शिबिर असेल, कारण पाठीमागच आम्ही चांगलं प्रचंड असं रक्तदान शिबिर केलं, 2 वेळेस केलं होतं. या वर्षामध्ये आम्ही 1000चा आकडा पण सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या वतीने किंवा या मार्गदर्शक मंडळी आम्ही ते सुद्धा पार केलेला आहे. यावेळेस सुद्धा 257 लोकांचं रक्तदान शिबिर केलं. त्या रक्तदान शिबिराला आमची ती जागा उपलब्ध करून देणं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये किंवा जे जे महापुरुष चौक आहेत आपल्या या ठिकाणी, अण्णाभाऊ साठे चौक असेल किंवा नंतर पुन्हा अजून संभाजीराजे चौक असेल किंवा नंतर वसंतराव नाईक चौक असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, या ठिकाणी जे सुशोभीकरण आणि स्वच्छता ठेवण्याचं ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. आणि या प्रक्रियेमध्ये आमचे मित्र मार्गदर्शक अमरसिंह जी मस्के जे या ठिकाणी आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये समजा एखादी गोष्टी समजा कार्यक्रमाचा कुठं तारीख घ्यायची असेल किंवा काही आर्थिक नियोजन करायचं असेल ते व्यवस्थितपणे किंवा ही जागा त्यांनी आज आपल्याला पत्रकार परिषद अवेलेबल करून दिली किंवा उपलब्ध करून दिली. आणि तसेच पुन्हा आमचे सर्वांचे मार्गदर्शक तुम्हाला माहिती आहे, सर्वांना एकदम म्हणजे तोंडामध्ये ज्यांच्या साखर आणि डोक्यावर बर्फ आहे असे सर्वांचे मॅनेजमेंट गुरु शिवाजीराजे तौर हे पण आम्हाला नेहमी मदत करतात. आणि सुरेश दादाला सांगल ते काम असेल ते नेहमी आपल्या जबाबदारी घरचं काम आहे, एक सार्वजनिक काम नाही की माझ्या घरचं काम आहे, ते काम करण्यासाठी तत्पर असतात. आणि मराठा सेवक तसेच सोमनाथजी मस्के सामाजिक कार्यकर्ते त्यांनी सुद्धा जेवढा वेळ देता येईल तेवढा दिलेला आहे. आणि या सर्व या ठिकाणची टीम असेल, अमर PM group असेल, ते आमच्या पूर्ण याच्यामध्ये सहभागी असतो. आणि स्वप्नील मस्के असतील, जमाले पाटील असतील, बबलू यांनी सुद्धा खूप मेहनत माझ्यापेक्षा जास्त यांनी कार्यक्रमामध्ये सर्व जी टीम आहे आमची टीमने अजून काही या ठिकाणी आलेले नाही, त्यांनी पण खूप मेहनत घेतली. आणि कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे, प्रथम आपला अभिवादनाचा कार्यक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये होणार आहे. त्यानंतर त्याचद्वारे पुढे येत येत सगळे खेळ, बँजो पथक असेल, शिवकालीन पथक असेल किंवा ढोलीबाजा पथक असेल किंवा वारकरी पथक असेल किंवा हलगी पथक असेल, हे पथक असेच छत्रपती शिवाजी महाराज मार्गाद्वारे वसंतराव नाईक चौक आणि तसेच त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जाऊन तसंच त्या ठिकाणी चाटे चौकामध्ये त्याची मिरवणूक विसर्जित होईल. आणि सर्व वडवणी तालुक्यातील जे पंचक्रोशीमधील जे सर्व, कारण की ही जयंती म्हणजे 18 पगड जातीचीच व्हावी असा प्रामाणिक प्रयत्न आम्ही पहिल्या दिवसापासून, पहिल्या दिवशी 19 तारखेला आम्ही अभिवादन केलं, त्यावेळेस सर्व समाजातील बहुजन समाजामधील 18 पगड जातीतील सर्व जाती धर्मातील सर्व जाती धर्मातील पंथातील सर्व लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि ही शिवजयंती बॅनर पासून ते सर्व महापुरुषांचे फोटो म्हणजे असं कोणत्याही साईडला समजा वाटू नाही की ही एका बाजूने ओढली जाते, असा आम्ही कोणत्याही ठिकाणी गालबोट न लागू देता एक सर्व समावेशक अशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा बहुजनांचा राजा जयंती निघावी असा आमचा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे. आणि या प्रामाणिक प्रयत्न करत असताना वडवणी तालुक्यातील सर्व लोकांना या ठिकाणी सर्व शिवप्रेमी लोकांना, सर्व जाती धर्मातील लोकांना मी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी सार्वजनिक शिवजयंतीमध्ये आपल्या महिला असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, कारण त्या दिवशी माझ्या वाटतं पेपर पण नाही आहे कोणता 28 तारखेला शक्यतो, त्याच्यामुळे ते सर्व या ठिकाणी संध्याकाळी उपस्थित राहावं ही विनंती करतो. आणि तसंच तेलगाव परिसरामध्ये त्यांना जवळ आहे आणि ते जवळ येत असताना त्यांना पण जवळ आहे. आणि तसंच इकडून घाटसावळीपासून असेल किंवा पिंपळनेर सर्कल असेल, नावंडी सर्कल असेल किंवा पिंपळनेर सर्कल जे जे आपल्या जवळ आहे, धारूरपासून माजलगावपासून सर्व जे शिवप्रेमी आहेत त्यांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांची वाखाणण्याजोगी एक चांगल्या उत्तम पद्धतीने प्रत्येक आम्ही जेवढं आम्हाला जेवढी मेहनत करतात तेवढी मेहनत करून आम्ही शिवजयंती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. तर सर्वांना विनंती करतो की ह्या पंचक्रोशीमध्ये ज्यांना ज्यांना पोहोचता येईल त्यांनी या ठिकाणी यावं. आणि बरेच नेतेगण येणार आहेत, त्याच्याबरोबर मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा शिवजयंतीला भेट देणार आणि जिल्ह्यातले जे सर्व जाती धर्मातले नेते मंडळ आहेत त्यांना सुद्धा आम्ही अभिवादनाला यावं यासाठी विनंती करणार आहे. आणि आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं आमच्या शिवजयंती
दादा, प्रश्न विचारायचा नाही का?
काय प्रश्न नाही त्याच्यात.
सहभागी व्हावे.
शिवजयंतीमध्ये आणि सर्वांनी या ठिकाणी आल्याबद्दल, तुम्ही पत्रकार परिषदेत उपस्थित राहिल्याबद्दल, कोणत्याही समजा अपेक्षा न निस्वार्थीपणाने या ठिकाणी आलात त्याबद्दल निश्चितच तुमच्या ऋणामध्ये शिवजयंती समिती राहण्याचा, कारण तुमचे उपकार फिटणार नाहीत, कारण की वर्षामध्ये खूप आमच्या तुम्ही बातम्या लावलात, खूप सहकार्य केलं, तुमचे आम्ही उपकार फेडू शकत नाही, पण निश्चितच तुम्हाला जिथं जिथं अडचण येते तिथं आम्ही शिवजयंती उत्सव समिती निश्चितच पाठीमागे उभा राहील, एवढंच बोलतो, थांबतो.
संपलं.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय.